डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसचे नाते कसे होते? तसेच कायदे मंत्रिमंडळात बाबासाहेबांनी राजीनामा का दिला? डॉक्टर आंबेडकरांना संविधान सभेत जाण्यापासून रोखण्यासाठी काँग्रेसनं शक्य तितके प्रयत्न केले. डॉक्टर आंबेडकरांची समाजसुधारक म्हणून असलेली प्रतिमा काँग्रेस पक्षासाठी चिंतेचं कारण झाली होती. म्हणूनच पक्षाने त्यांना संविधान सभेतून बाहेर ठेवण्याची योजना आखली. डॉक्टर आंबेडकर संविधान सभेत निवडून आलेल्या सुरुवातीच्या 296 सदस्यांमध्ये नव्हते. त्यांना सदस्य होण्यासाठी मुंबईच्या अनुसूचित जाती संघटनेचा पाठिंबा मिळवण्यातही अपयश आलं होतं. सरदार पटेलांच्या आदेशानुसार मुंबईचे तत्कालीन मुख्यमंत्री BG खेर यांनी आंबेडकरांना 296 सदस्यांच्या संस्थेमध्ये निवडून येऊ नये याची खात्री केली होती. जेव्हा ते मुंबईत अपयशी ठरले तेव्हा बंगालमधील दलित नेते जोगेंद्रनाथ मंडल त्यांच्या मदतीला आले. त्यांनी मुस्लिम लीगच्या मदतीने डॉक्टर आंबेडकरांना संविधान सभेत प्रवेश मिळवून दिला. हेच मंडळ नंतर पाकिस्तानचे पहिले कायदा मंत्री बनले. 1950मध्ये ते पाकिस्तान सोडून भारतात आले, ही गोष्ट वेगळी. दुसरीकडे संविधान सभेत जाण्यापूर्वी डॉक्टर आंबेडकरांना आणखी काही अडथळे पार करावे लागले. जे जिल्हे हिंदू बहुल असूनही डॉक्टर आंबेडकरांना संविधान सभेत पोचण्यास मदत करणारे होते, ते पूर्व पाकिस्तानचा भाग बनले होते. परिणामी डॉक्टर आंबेडकर पाकिस्तानच्या संविधान सभेचे सदस्य बनले. भारतीय संविधान सभेचे त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले. पाकिस्तानच्या स्थापनेनंतर भारतात राहिलेल्या बंगालच्या भागातून संविधान सभेचे सदस्य पुन्हा निवडून आले. जेव्हा काहीच आशा उरली नाही तेव्हा डॉक्टर आंबेडकरांनी धमकी दिली की ते संविधान स्वीकारणार नाहीत आणि ते राजकीय मुद्दा बनवतील. असे म्हटले जाते की यानंतर काँग्रेस हायकमांडने त्यांना सामावून घेण्याचा निर्णय घेतला. त्याच दरम्यान मुंबईचे सदस्य MR Jayakar यांनी संविधान सभेतील आपल्या पदाचा राजीनामा दिला. काँग्रेस पक्षानं ठरवलं की MR Jayakar यांनी सोडलेली रिक्त जागा डॉक्टर आंबेडकर भरतील. सप्टेंबर 1951मध्ये जेव्हा डॉक्टर आंबेडकरांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिला तेव्हा त्यांनी राजीनामा देण्याचं कारण सविस्तरपणे सांगितलं. अनुसूचित जातींकडे सरकारच्या दुर्लक्षामुळे ते संतापले होते. शेवटी हिंदू कोड बिलाच्या सरकारच्या हाताळणीमुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला.
हे विधेयक 1947मध्ये सभागृहामध्ये मांडण्यात आले होते, परंतु काहीही चर्चेशिवाय ते वाया गेले. त्यांचा असा विश्वास होता की या देशातील कायदेमंडळाने हाती घेतलेली ही सर्वात मोठी सामाजिक सुधारणा ठरली असती. डॉक्टर आंबेडकर म्हणाले की पंतप्रधानांच्या आश्वासनानंतरही हे विधेयक संसदेमध्ये वगळण्यात आले. आपल्या भाषणाच्या शेवटी ते म्हणाले, जर मला असे वाटत नसेल की पंतप्रधानांच्या आश्वासनांमध्ये आणि त्यांच्या कामात फरक असावा, तर ती निश्चितच माझी चूक नाही. यानंतरही डॉक्टर आंबेडकरांनी काँग्रेसला विरोध हा सुरूच ठेवला. 1952मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. तथापि काँग्रेसने डॉक्टर आंबेडकरांचे माजी सहकारी NS Kajolkar यांना तिकीट दिले आणि डॉक्टर आंबेडकर निवडणुकीमध्ये पराभूत झाले. काँग्रेसने म्हटले की डॉक्टर आंबेडकर सोशल पार्टीसोबत होते आणि त्यामुळे त्यांना विरोध करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. नेहरूंनी दोनदा या मतदारसंघाला भेट दिली होती आणि शेवटी डॉक्टर आंबेडकर 15,000 मतांनी निवडणूक हरले. पण प्रकरण इथेच संपले नाही. 1954मध्ये वांद्रे लोकसभा पोटनिवडणुकीत आंबेडकरांचा पुन्हा एकदा काँग्रेसकडनं पराभव झाला. या घटनांवरनं हे सिद्ध होते की काँग्रेस आणि त्यांच्या नेत्यांनी, विशेषतः नेहरूंनी आंबेडकरांवरती कधीही विश्वास ठेवला नाही आणि कधीही त्यांचा नापसंती लपवण्याचा प्रयत्न केला नाही. आता आपण पाहणार आहोत की बाबासाहेब हे कायदा मंत्रिमंडळामध्ये कायदा मंत्री म्हणून होते, पण तेथून त्यांनी राजीनामा का दिला? माजी कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंडित जवाहरलाल नेहरू सरकारच्या मंत्रिमंडळातून आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. परंतु त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा का दिला, त्यामागचे कारण जाणून घेऊयात. बाबासाहेब आंबेडकर पंडित नेहरूंच्या सरकारमध्ये कायदा मंत्री होते. नेहरू मंत्रिमंडळात 4 वर्ष 1 महिना 24 दिवस काम केल्यानंतर 27 सप्टेंबर 1951 रोजी त्यांनी नेहरूंच्या मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला आणि पत्रात त्यामागचे कारणही त्यांनी सांगितले.
हे पत्र सार्वजनिक स्वरूपात उपलब्ध नसले तरी अनेक पुस्तके आणि प्रसारमाध्यमांनी आपल्या राजीनाम्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांचा नेहरू मंत्रिमंडळावरती मोहभंग का झाला याची कारणे नमूद केली आहेत. हिंदू कोड बिलावरून पंतप्रधान नेहरू आणि त्यांच्या सरकारशी तीव्र मतभेद झाल्यानंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. हे सर्वसामान्य असले तरी त्याशिवाय सरकारमध्ये असताना अनेक आघाड्यांवरती त्यांना कशा प्रकारचे अपमान सहन करावा लागला याचाही उल्लेख त्यांनी केला. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या पत्रात आपल्याला मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी अर्थशास्त्र असूनही त्यांना अर्थसारख्या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी देण्यात आली नाही असे लिहिले आहे. मंत्रिमंडळाच्या मुख्य समित्यांचे सदस्य केले जात नसल्याचा आरोपही त्यांनी केला होता. नेहरू सरकार मागासवर्गीयांसाठी आयोगाची नेमणूक न करणे आणि अनुसूचित जातीयांना तिरस्काराची वागणूक देत असल्याने ते सरकारवरती अगोदरच नाराज होते. याशिवाय पंडित नेहरूंच्या परराष्ट्र धोरणावरती डॉक्टर आंबेडकर असमाधानी होते. यात काश्मीर प्रश्न आणि पूर्व पाकिस्तानच्या मुद्द्यांचा समावेश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असेही लिहिले आहे की पंतप्रधानांनी मला त्यांच्या मंत्रिमंडळातील कायदा मंत्रिपद स्वीकारण्यासाठी बोलावले होते. त्याला आता 4 वर्ष 1 महिना आणि 26 दिवस झाले आहेत. हा प्रस्ताव मला खूप चकित करणारा होता. मी विरुद्ध पक्षात होतो आणि ऑगस्ट 1946मध्ये हंगामी सरकार स्थापन होईपर्यंत मला अपात्र ठरवण्यात आलं होतं. मी साशंक झालो. जे लोक कधीच माझे मित्र नव्हते त्यांच्याशी कसे वागावे हे मला माहीत नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे लिहितात की पंतप्रधानांनी हे मान्य केले होते आणि त्यांनी सांगितले होते की ते ज्या कायद्याची निर्मिती करू इच्छित आहेत त्या व्यतिरिक्त ते मला नियोजन खाते देतील. पण दुर्दैवानं नियोजन विभागाची स्थापना खूप उशिरा झाली आणि ती स्थापन झाली तेव्हा मला त्यातून वगळण्यात आलं. माझ्या कार्यकाळात अनेक वेळा मंत्र्यांची खाती एका मंत्र्याकडनं दुसऱ्या मंत्र्याकडे बदलण्यात आली.
मला वाटले की कदाचित यापैकी एखाद्यासाठी माझा विचार केला जाऊ शकतो, परंतु अशा अनेक फेरबदलापासून मी नेहमीच दूर ठेवले गेले. अनेक मंत्र्यांना 2-3 खाती देण्यात आल्याने त्यांच्यावरील कामाचा ताण वाढला होता. माझ्यासारख्या इतरांना अधिक काम हवे होते, तरीही दुसरे पोर्टफोलिओ दिले गेले नाही. एखादा मंत्री काही दिवसांसाठी परदेशात गेला तरी मला तात्पुरते खाते सांभाळण्यासाठी योग्य मानले गेले नाही. मंत्र्यांमध्ये सरकारी कामाची विभागणी हे पंतप्रधान कोणते तत्त्व पाळतात हे समजणे अवघड आहे. ही क्षमता आहे का? विश्वास आहे का? मैत्री आहे का? ही लवचिकता आहे का? परराष्ट्र व्यवहार समिती किंवा संरक्षण समिती यासारख्या मंत्रिमंडळाच्या मुख्य सदस्यांचा सदस्यही समित्यांचा सदस्यही मला करण्यात आलं नाही. इकॉनॉमिक्स अफेअर्स कमिटीची स्थापना झाली तेव्हा मला अपेक्षा होती की मी प्रामुख्याने अर्थशास्त्र आणि फायनान्सचा विद्यार्थी आहे, त्यामुळे माझी या समितीवरती नियुक्ती होईल, पण मला वगळण्यात आले. पंतप्रधान इंग्लंड दौऱ्यावरती असताना मंत्रिमंडळाने माझी नेमणूक केली होती, पण जेव्हा ते परत आले तेव्हा मंत्रिमंडळाच्या पुनर्रचनेच्या त्यांच्या अनेक निर्णयांमध्ये त्यांनी मला हटवले. त्यानंतरच्या पुनर्रचनेत माझे नाव समितीत समाविष्ट करण्यात आले, पण ते माझ्या विरोधामुळे झाले. मला खात्री आहे की पंतप्रधान हे मान्य करतील की मी या संदर्भात त्यांच्याकडे कधीही तक्रार केली नाही. मंत्रिमंडळातील सत्तेच्या राजकारणाच्या खेळात किंवा जागा रिक्त असताना मंत्रिपद हिसकावून घेण्याच्या खेळात मी कधीच सहभागी झालो नाही. मंत्रिमंडळ प्रमुख असलेल्या पंतप्रधानांनी ज्या पदावरती सोपवणे योग्य वाटले त्या पदावर सेवेवरती माझा विश्वास आहे. मात्र माझ्यावर अन्याय होत आहे असे मला वाटले नसते तर ते माझ्यासाठी अत्यंत अमानुष ठरले असते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये.